आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवारी म्हणून अर्ज दाखल केला. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam यांच्याकडे उमेदवारी मागणी अर्ज भरून दिलाय. याप्रसंगी काँग्रेस महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार, JP Patil, Balaji Chavan, Gangadhar Sonkamble यांच्यासह हदगाव हिमायतनगरमधील आजी माजी काँग्रेस पदाधिकारी यांच्यासह त्यांचे हजारो समर्थक उपस्थित होते.
आज मी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीचा फॉर्म जिल्हाध्यक्ष आमचे आदरणीय BR काका आणि शहराध्यक्ष अब्दुल सत्तारभाई यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्ष कार्यालयामध्ये जे काही पक्षाची प्रोसेस आहे त्या पद्धतीने आज या ठिकाणी फॉर्म पक्षाकडे मागणी केली. जे काही मी मागच्या 5 वर्षापूर्वी जनतेला आश्वासन दिलं होतं किंवा माझा जो जाहीरनामा होता त्याच्यापैकी मी जवळपास 99.99 कामं त्या ठिकाणी पूर्ण केले. अजूनही तालुक्यामध्ये बऱ्याचशा काही उणीवा आहेत, मग ते सिंचनाच्या असतील, काही रस्त्याच्या असतील, काही उद्योगधंद्याच्या बाबतीत असतील, बऱ्याचशा अजून समस्या आहेत. त्याही समस्या येणाऱ्या काळामध्ये निश्चित आम्ही त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादावर पूर्ण करू. मी काँग्रेस पक्षाचा दुसऱ्या टर्मचा आमदार आहे. मी जवळपास काँग्रेस पक्षाच्या 4 निवडणुका लढवल्या. माझ्या मातोश्री काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या. हे सगळं काँग्रेस पक्षाने मला दिलं. त्याच्यामुळं काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये कुठलं कृत्य करायची माझ्या मनामध्ये सुद्धा तशी इच्छा येणार नाही. आणि ते आम्ही आमच्या सुरुवातीपासून वडिलापासून जे आजपर्यंत आम्ही काँग्रेस पक्षाचे सच्चे रक्षक आहात. त्याच्यामुळं ठीक आहे, कोण काय म्हणेल त्याच्याविषयी मी त्या ठिकाणी पक्षाला माहीत आहे की मी त्या ठिकाणी पक्षासोबत इमानदारीने त्या ठिकाणी जे काही तुम्ही म्हणता त्यामध्ये मी नसल्यामुळे माझा काही प्रश्नच येत नाही. मला काय म्हणायचं, माझी लाडकी बहीण योजना जी आज या ठिकाणी शासनाने चालू केली, आमचं एकच त्या ठिकाणी म्हणणं आहे की ही योजना चालू करायचीच होती तर जवळपास 2.5 वर्षापासून हे या सत्तेवर आहेत. मग आता निवडणुकीच्या तोंडावरच यांनी जे योजना चालू केली आणि ही योजना चालू करून या ठिकाणी एका प्रकारे लोकांची दिशाभूल करून मतदान घ्यायचं का? आज अशी परिस्थिती आहे. तुम्ही कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलं की यांनी गेल्या 2.5 वर्षापासून लोकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, व्यापाऱ्यांना एवढा त्रास दिला की आज लोकांनी कालच्या लोकसभेमध्ये जे काही यांनी जे अवलंबायचं ते अवलंबलं, तरी या ठिकाणी मराठवाड्या महाराष्ट्रामध्ये 31 जागा ह्या महाविकास आघाडीच्या आल्या आणि एक जागा जी आमची त्या ठिकाणी मित्र याच्यामध्ये आली होती मैत्रीपूर्ण लढत, त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार निवडून आला. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचा निकाल सुद्धा याच धर्तीवर लागणार आहे हे सुद्धा त्यांना माहीत आहे. याच्या पुढे जाऊन अजून सांगतो तुम्हाला, यांना आजही असं वाटते की आपली आता काही सत्ता आपलं काही येणं खरं नाही, म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो, निवडणूक सुद्धा 1-2 महिने पुढे ढकलायच्या मागं सुद्धा आहे.
मतदाराकडनं अपेक्षा काय, मतदारांना माहीत आहे, मी मतदारामध्ये जनतेमध्ये राहणारा व्यक्ती आहे. मी काही म्हणजे आमदार झालो आणि मतदारसंघाची किंवा लोकांची नाळ तुटली किंवा लोकांपासून दूर गेलो, कारण सतत मी लोकांमध्ये राहणारा व्यक्ती आहे, सतत लोकांच्या कामामध्ये राहणारा व्यक्ती आहे. त्याच्यामुळे मला हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये लोकांना माहीत आहे की आपल्या मतदारसंघाचा चांगलं कोण जर करू शकत असेल तर माधवराव पाटील करू शकतो.